नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, लेटेस्ट अपडेट आपण घेऊन येत असतो आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुमच्या विद्यार्थी मित्रांना सुद्धा हे चॅनलची लिंक शेअर करा आणि सगळ्यांना लाईक करायला सांगा. विद्यार्थी मित्रांनो, आजची अपडेट आपण BMC बद्दल घेऊन येणार आहोत. बरेचसे विद्यार्थी मित्र असे म्हणतील किंवा कमेंटमध्ये लिहितील की सर, BMCची अपडेट कितीतरी दिवसापासून येत आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, ज्या ऑथेंटिक न्यूज येतात त्याच्या अनुषंगानेच आपण वेगवेगळी माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि जी काही माहिती आहे त्या अनुषंगाने आपण इन्फॉर्मेशन देण्याचं काम हे करत असतो. तर BMC मध्ये आपल्यालाही माहिती आहे की civil engineering, electrical आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी कनिष्ठ अभियंता आणि दुय्यम अभियंता हे पदं कितीतरी दिवसापासून रिक्त आहेत आणि त्या पदांसाठीची जी जाहिरात आहे ती बऱ्याचदा येणार येणार काही न्यूजपेपरमध्ये, काही अपडेट्स, काही ट्विटरवरनं किंवा RTIच्या माध्यमातून आपल्याला कळत असतं, पण एक्झॅक्टली ज्या जाहिराती आहेत त्या काही अजून आलेल्या नाहीत. काय आहे नक्की यामागचं कारण आणि आता कधी येणार आहेत आणि आज जे काही अपडेट आलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी जे काही नंबर सांगितलेले आहेत ते काय आहेत हे जाणून घेऊया. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, याच्या संबंधीची एक BMCची 15 फेब्रुवारीची अपडेट्स होती बघा, ज्या अपडेटमध्ये त्यांनी मेन्शन केलं होतं की bmc recruitment जी आहे ती 664 पदांसाठीची, म्हणजे इंजिनियरच्या पोस्टसाठीची स्पेशली, बाकीचे नाही, तर लवकरच ॲडव्हर्टाईज निघणार असं त्यांनी मेन्शन केलं होतं. त्याच्यामध्ये civil engineer, electrical engineering, mechanical engineering आणि आर्किटेक्चर हे सुद्धा त्यांनी मेन्शन केलं होतं. याचे डिटेल सुद्धा आहे बघा त्या त्या वेळेच्या आणि याच्याशी संबंधित अपडेटचे संबंधित व्हिडिओ सुद्धा आपण त्यावेळेस केला होता आणि त्यांनी जी काही माहिती दिली होती सगळी माहिती त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं होतं की याच्यामध्ये जे तुमचे सिव्हिल इंजिनिअरिंगचे ज्युनियर इंजिनिअरिंगचे पद आहेत 236, त्यानंतर junior engineer electrical and mechanical 116, त्यानंतर सब इंजिनियर सिव्हिल 233 आणि दुय्यम अभियंता इलेक्ट्रिकल अँड मेकॅनिकल 77 पदे आणि तसंच आर्किटेक्चरची 9 पदे, अशा प्रकारची पदसंख्या सुद्धा त्यांनी दिलेली होती त्या अपडेटमध्ये. ओके, पण डेफिनेटली त्याच्यानंतर काही त्याच्यामध्ये काही फारशी प्रगती झाली नाही आणि त्याच्यानंतरच्या त्यांनी सांगताना सांगितलं होतं की 20-30 दिवसामध्ये प्रक्रिया सुरू होणार आहे, पण तसं काही झालेलं नाही. त्याच्यामध्ये त्या बातमीमध्ये अपडेट सुद्धा त्यांनी दिलेले होते की परीक्षेचं कशा पद्धतीने कंडक्शन होणार आहे, किती विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, किती रेव्हेन्यू कलेक्ट होणार आहे, हे सगळी माहिती त्याच्यामध्ये दिलेली होती, पण त्याच्यामध्ये समोर काही झालं नाही. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट अपडेट आलेली होती BMC 14 जूनची, बरोबर आहे. तर 14 जूनला त्यांचे जे अतिरिक्त आयुक्त आहेत डॉक्टर अमित सोनी, याच्यावरती सुद्धा आपण सेशन घेतलं होतं आणि अपडेट सांगितली होती तुमच्यापर्यंत. ही ऑथेंटिक बातमी होती, पण त्याच्यानंतर सुद्धा काहीही झालं नाही. तर त्यावेळेला बऱ्याचशा ऑर्गनायझेशननी डॉक्टर अमित सोनी यांची भेट घेतली होती आणि त्यांनी खात्रीपूर्वक सांगितलं होतं की 1200 जागांची जी जाहिरात आहे, मग त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग आणि नॉन टेक्निकलच्या, हे 10 जुलैपर्यंत येईल याची त्यांनी खात्री दिली होती. ओके, हे सुद्धा ऑथेंटिक अपडेट होतं, पण त्याच्यानंतर कुठलीही प्रगती झाली नाही. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या मागे कारण असे सांगितले गेले की तिथले जे प्रमोशन्स आहेत, पदोन्नती आहे, ह्या रखडलेल्या आहेत. ती जी लोकं आहेत की जे ऑलरेडी रखडलेल्या पदोन्नतीसाठी काम करतायत, तर त्यांची मागणी होती की त्या पर्टिक्युलर जागा झाल्याशिवाय किंवा प्रमोशन झाल्याशिवाय नवीन जाहिरात काढू नये. आणि आपल्याला माहिती आहे की प्रशासक नेमलेले आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टींना साधारणतः वेळ लागतो. तर ही ती अपडेट होती 14 जूनची. आता नेमकी आजची अपडेट काय आहे त्याच्याबद्दल जाणून घेऊया. तर आजच्या बऱ्याचशा न्यूजपेपरमध्ये स्पेसिफिकली ही अपडेट आलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी जो नंबर दिलेला आहे तो 685 दिलेला आहे. Whatever be the number, पण आपल्याला माहिती आहे की junior engineer, sub engineer, electrical and mechanical आणि सिव्हिल, ओके, एवढ्या मात्र अभियंत्याच्या जागा तिकडे आहेत. तर याच्यामध्ये बघा, आजची ही जी न्यूज आहे याच्यामध्ये त्यांनी स्पेसिफिकली स्पष्ट केलेलं आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये जी अडचण होती, म्हणजे कुठली अडचण होती की जे सब इंजिनियर होते, बरोबर आहे, म्हणजे दुय्यम अभियंता होते, तर याची पदोन्नती रखडलेली होती. मग ती पदोन्नती जी आहे ती पदोन्नती स्पेसिफिकली म्हणजे मागच्या 3 वर्षापासनं या पदोन्नती रखडलेल्या होत्या. ओके, याच न्यूजमध्ये इथे मेन्शन केलेलं आहे बघा, मुंबई महानगरपालिकेत गेल्या 3 वर्षापासून दुय्यम अभियंतेचे सहाय्यक अभियंता म्हणजे सब इंजिनियर पासनं तर सहाय्यक अभियंता असिस्टंट इंजिनियर पर्यंत जे प्रमोशन होतं ते थांबलेलं होतं. हे प्रमोशन्स तिथे रखडलेले होते आणि हे जे रखडलेले प्रमोशन्स आहेत हे आता तिथे झालेले आहेत. तर 30 ऑगस्ट रोजी सुमारे 105, म्हणजे याची जी क्वांटिटी बघितली तर 105 सब इंजिनियर हे एई झालेले आहेत किंवा दुय्यम अभियंता हे काय झालेले आहेत तिकडे, तर त्याच्यामध्ये स्पेसिफिकली त्यांचं प्रमोशन झालेलं आहे आणि ते सहाय्यक अभियंता झालेले आहेत. म्हणजे जो मार्गातला महत्वाचा ज्याला म्हणतो अडथळा होता तो इथे त्यांनी दूर केलेला आहे. आता याच्यामुळे काय झालेलं आहे की already sub engineer to AE किंवा ज्याला म्हणतो आपण सहाय्यक अभियंता याच्यामध्ये झाल्यामुळे 105 जणांची आता ह्या जाहिरातीसाठीचा मार्ग मोकळा झालेला आहे. मग आता याच्यामध्ये कुठली आणि किती पोस्टची जाहिरात ही येणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये रिक्त झालेल्या ज्या जागा आहेत कुठल्या सब इंजिनियरच्या म्हणजे दुय्यम अभियंत्याच्या, आता याच्यामध्ये दुय्यम अभियंत्याच्या जे आहेत याच्यामध्ये स्पेसिफिकली आपण कॅटेगरी वाईज बघूया. तर सब इंजिनियर सिव्हिल ओके, सब इंजिनियर सिव्हिल जे आहेत ह्या 158 जागा त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत. आणि सब इंजिनियर इलेक्ट्रिकल मेकॅनिकलशी संबंधित जे आहे ह्या ज्या आहेत ह्या सुद्धा पर्टिक्युलर त्याच लेवलच्या पोस्ट आहेत, हा सुद्धा 75 पोस्ट तिकडे आहेत. तसंच जेई जे आहे ज्युनियर इंजिनियर याच्यामध्ये सिव्हिल परत, तर हे जे आहे हे 250 जागा आहेत. ओके, 250 जागा ह्या सुद्धा, ह्या 75 होत्या. ओके, आणि तसंच जे जेई इलेक्ट्रिकल मेकॅनिकल आहे याच्या सुद्धा तिकडे त्यांनी किती मेन्शन केलेलं आहे तर 130 पोस्ट मेन्शन केलेल्या आहेत. तर जे काही प्रमोशनचा अडथळा होता तिथे तिथल्या जे प्रस्थापित आहे त्यांचा, तर तो पार केल्यानंतर आता हे जे आहे ह्या ॲडव्हर्टाइजमेंट लवकरच येतील. कारण BMC तुम्ही बघितली असेल आत्ताच कार्यकारी जे वेगळे निरीक्षक पद आहेत तर ते सुद्धा निरीक्षक पदाच्या जागा आलेल्या आहेत. तर इथे सुद्धा लवकरच ह्या आता महानगरपालिकेमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये जागा येणार आहे. आणि अशी माहिती सिटी इंजिनियर जे आहे त्यांचं डिपार्टमेंट जे आहे ज्याला आपण नगर अभियंता जे आहे तिथले यांच्याकडनं माहिती घेतली आहे, नगर अभियंता विभागाकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात ठेवा, डेफिनेटली तिकडे वॅकन्सी आहेत. RTIच्या माध्यमातून याच्या अगोदरच्या सगळ्या माध्यमातून आपल्यापर्यंत त्या बातम्या आलेल्या आहेत. पण त्याच्यामध्ये जो मुख्य अडथळा होता तो थोडासा दूर झाल्यामुळे आता मात्र चान्सेस जास्त आहेत. ओके, त्याच्यामुळे तुम्ही अभ्यास सोडू नका. जे विद्यार्थी इलेक्ट्रिकलचे आहेत, मेकॅनिकलचे आहेत, सिव्हिलचे आहेत त्यांनी सगळी तुमची तयारी सुरू ठेवा. BMC साठी आपल्या स्पेसिफिकली ज्युनियर इंजिनियर आणि सब इंजिनियरसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच ज्या आहेत त्या बॅचेस आहेत, ॲडमिशन ओपन आहे याच्यामध्ये. ओके, आणि दुसरं जे आहे ते ऑनलाईन बॅचेस तुमची इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांसाठी, तर ह्या सगळ्या बॅचेस आपल्या अवेलेबल आहेत, तुम्ही ह्या बॅचेस परचेस करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त जे इन्फिनिटी पब्लिकेशनचे बुक्स आहेत तर सिव्हिल, इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल या तीनही विभागाचा जो कंटेंट आहे टेक्निकलचा त्याच्यासाठीची बेस्ट पुस्तक आहे BMC guide सिव्हिलसाठी आहे. हे BMC guide जे आहे इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल मधला इलेक्ट्रिकल सेक्शन आहे आणि BMC exam guide electrical mechanical मधला हा मेकॅनिकल सेक्शन आहे. हे कॉम्बो तुम्ही घेऊ शकता, आमच्या ड्रीम पाथ शॉपमध्ये तुम्ही येऊ शकता, इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, पुणे, किंवा तुम्हाला आमच्या वेबसाईटवरती सुद्धा हे सगळं मिळेल. विद्यार्थी मित्रांनो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक बटन प्रेस करा. तुमच्यापैकी काही जणांना असंही वाटेल की सर BMC 2019 पासून येणार आहे असं म्हणतायत, त्यांचं स्पेसिफिकली म्हणणंही बरोबर आहे, कारण तिथपासनं हे एक्सटेन्शन होत आलेलं आहे. पण ज्या गोष्टीचा तिकडे अडथळा असतो आणि थोड्या थोड्या गोष्टींनी त्याच्यामध्ये कुठेतरी प्रॉब्लेम येतो, कारण सोनी साहेबांनी अतिरिक्त सहआयुक्त आहेत ते, त्यांनी सुद्धा सांगितल्यानंतर सुद्धा ती गोष्ट झाली नाही. 10 जुलैपर्यंत त्यांनी मेन्शन केलं होतं. तर ह्याचा अर्थ तांत्रिक अडचणी येत असतात, आपण आपला अभ्यास सुरू ठेवायचा, दुसरा आपल्याकडे पर्याय नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.